तुम्ही सुद्धा ठीक असालच. आता भावा बहिणींनो, सकाळ झाली, आता सकाळची चालू आहे आता सुमित्राचा स्वयंपाक. तर आता हे काची भाजी केली होती?
वड्याची.
वड्याची, मुंगाची ना?
हो.
मुंगाच्या वड्याची भाजी केली, पण लाईव्ह काही काढणं झालं नाही. दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह काढला होता, तिथे काही दाखवलं नाही वड्याची भाजी. आटपट आली ती पहिलंच, तर सॉरी, एक दिवस दाखवतो. आणि आमचं कुटुंब व्लॉग्स या चॅनलवर एक व्हिडिओ टाकला, 12 वाजता दाखवतो लोकाले. आमच्याकडे पाऊस पडला होता, मस्त पाऊस पडला होता, तो व्हिडिओ काढला होता. आणि चांगल्यात चांगले व्हिडिओ आहे त्या चॅनलवर, आवडत असेल तर मोठे व्हिडिओ जाऊन पाहू शकता आमचे, आमच्या जीवनावरचे व्लॉग्स. सकाळचा स्वयंपाक मस्तपैकी आमचा चालू आहे आता. पोळ्या करत आहे सुमित्रा आता. कसं वाटते सांगा गावाकडलं वातावरण. आता हे असं राहतेच आता हे, कारण तर हे जागेची कमतरता आहे, त्यामुळे हे असंच ठेवावं लागते. हे मजुरीचे आलेले गहू आहे का कंटोरचे हो, काचे हो ते? कंटोरचे. त्या शेंगा आहे, भुईमुगाच्या शेंगा. आम्ही गेलो होतो भुईमुगाच्या शेंगा आणाले, उपडायला गेलतो. दाखवतो का तुम्हाला जवळून भुईमुगाच्या शेंगा. हे बघा, हे बघा, मस्त भुईमुगाच्या शेंगा अशा प्रकारे पाहून घ्या. हे अशा शेंगा आतमध्ये हे खराब आहे का भुई? हे दाण खराब आहे. नाही, नाही, फेकला. दुसरं दाखवतो ना तुम्हाला, पाहून घ्या हे दुसरं. अरे, एक शेंग खाली पडला सोडा, थांबा, इथं दाखवता येत नाही, थांबा. हे बघा, हे बघा, आतमध्ये शेंगदाणे आहे, पाहून घ्या, दिसले का? आतमध्ये शेंगदाणे आहे. मस्त मजा येते भावा बहिणीनं भाजून खाली आहे शेंगा, जबरदस्त मजा येते. असं आहे आता गावाकडलं आमचं. आता बापू लागला तयारी करायला. माझ्या पाहिजे आता बापू जेवण झालं आत्ताच, आत्ताच जेवण झालं बापूचं. जाते आता बापू बकऱ्या घेऊन आता आमच्या रानामध्ये नेते चाराले बकऱ्या, आमच्या शेळ्या. बघा, थोडासा लेटच झाला व्हिडिओ काढायला, त्यामुळे तुम्हाला काही भाजी करताना दाखवू शकलो नाही. कामं काज चालू आहे सकाळी लोकांचे. आणि हा आमचा स्वयंपाक इकडं. हा, वावरात?
अरे, सतीश काकाच्या वावराकडे घेऊन जा.
हा, तिकडे घेऊन जा सतीश काकाच्या वावराकडे.
याच्या जागेवर ने ना.
हो.
मुंगाच्या.
जगते ते तर मस्त. मूग आहे ना, मुगाची त्याच्या शेंगा पडून जायते, पाला मला पडून जायते, चाल म्हणते. हो नाही?
इकून सिद्ध घेऊन जा ना याच्यावरातून.
घेऊन जा तिकडेच.
हे नाही का?
आता जेवतो आता भावा बहिणीने मी.
ह्या गोळ्यापासून
आता हात धुवून येतो आता.
हा?
जमते. सोलले आता बापून बकरे. आमचं बोकुळ, आमचं बोकुळ. नेते आता बापू आता शेळ्या चारासाठी. मी आता जेवतो आता. जातो आता जेवायला आता. दे ग. दे बरं मला. जेवतो आता भाऊ बहिणींनो. हे बापूची भाजी हो ना?
हो.
दे थोडीशी. बापूचं जेवण झालं होतं. एक फोटो काढायचा होता. बापूले भाजी दिली फोटो काढासाठी म्हणून, आणि पोळी फोटो काढासाठी हो घेतली होती ही भाजी. आता जेवतो आता मी भावा बहिणीनं. कशी बनली पाहू दे बरं भाजी आता. कशी बनली का तर. चांगली बनली, मस्त बनली भाजी. मुगाच्या वड्याची भाजी मस्त बनली.
तिथं जाऊ दे तसं तिथं.
झालं का तुमचं जेवण खावण? सांगा बरं भावा बहिणीनं.
पाणी पिऊ दे. मी येतो, जातो आता वावरात. 8 वाजले.
आमच्या घरातले कामं धामं आटपले. आता फक्त ते काशा येतच आहे. काशा. बकरून बकरून झालं आमचं. मस्त लागत आहे. जबरदस्त लागत आहे.
खावा मग. खावा.
तुमचं जाते आता काशा माशा याच्यातले घरच्या वाटते असं ना?
हो.
तर लोकांची मजुरी नाही, घरचा आहे.
म्हणून जाते. गोष्ट कसं आहे ते होस म्हणते.
होस म्हणा. बारीक चुरके तसं आहे तसंच. खांदे खुंदे.
झाडाचे पडले नाही का त्या?
हो.
लोकांच्या झाडाचे. आम्हाला त्रास झाडं लोकांचे.
येचरात करून ठेवा लागते, मग ती बाले कामी येते ना.
आता आला ना पावसाळा? मग?
जरी
पावसाळा आपली हे कशी आहे तावी आपली पतली.
हो.
जळून जाते. दोष नाही लपवायचे. जे दोष आहे ते दिसले पाहिजे, काय होते? जे सत्य ते दिसलं का होते? लाजायचं नाही. आणि तावीच तशी आपली. जळून गेली पोळी. भावा बहिणींनो, सांगा कमेंटमध्ये कोणा कोणाले व्लॉग्स व्हिडिओ आवडते, मोठे व्हिडिओ कोणाला आवडते सांगा. वाट पाहता मी तुमच्या कमेंटची. तुमचं झालं का सांगा जेवण खावण? का हो तिकडे बा, बोंबलताय?
का?
तिकडं कोणतरी माणूस काहीतरी विकायला आला का?
हो.
विकायला काहीतरी?
गावातच आहे विकायला.
गाव का विकत आहे गावात माणूस तो? हा? कोण? हा?
कोण होता तिकडे बोलत?
आता तू जाते आहे का?
हो.
हा.
मी जातो आता दोन तीन घास. हा?
हो.
का?
का? हा? कोणतरी आलं. त्यांच्या मुलाला आयुर्वेदिक औषधी सांगितली होती, आणलीच नाही त्यांनी. आण म्हणलं तर आणलीच नाही. असं आहे. आली, आली का आता? कोणती औषधी मागायला आली का आता?
हा.
अडुळशाचा पाला असं काढून रस येते का कसं?
हा.
काढून टाकून रस येते का?
कसा रस?
अडुळशाचा.
हा.
अडुळशाचा पाल्याचा.
हां.
काढून टाकून रस येते का रस?
कांडून.
हो, काढून रस टाकायचा.
मग 2-3 चमचे प्यायचा. आपण डायरेक्ट काढलेला रस.
चट टाकायचा त्याच्यात.
1-1.5 चमचा, थोडंसं मध.
चट टाकायचं.
मध नसेल जमते.
नाही, चट टाकायचं का?
थांबा, हे मी बंद करतो. धन्यवाद मित्रांनो, पर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल नमस्कार.